आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर येत्या सोमवारी आहे नारळी पौर्णिमा. पौर्णिमेचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा असतो. आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ असतो. तुम्हाला इतर दिवशी कुलदेवीची सेवा करणं शक्य नसेल तर पौर्णिमेच्या दिवशी तरी आपण कुलदेवीची सेवा केली पाहिजे. कारण ज्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा केली जाते त्या घरावर आपल्या कुलदेवीचा नेहमी कृपा आशीर्वाद राहतो आणि ज्या घरावरती कुलदेवीचा आशीर्वाद असतो त्या घरामध्ये नेहमी सर्व काही सुरळीत चाललेले असते. त्याचबरोबर आपल्याला कामांमध्ये प्रत्येक यश मिळते आणि प्रत्येक काम आपलं पूर्णत्वाला जातं, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे कुलदेवीची सेवा करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. बरेच जण खूप सारे व्रतवैकल्य करतात पण त्यांना कशात यश मिळत नाही, मुलाबाळांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही किंवा हवं ते मनासारखं घडत नाही, ठरवलेलं काम पूर्णत्वास जात नाही आणि मग आपण म्हणतो की आम्हाला आप आमच्या कार्यामध्ये यश मिळत नाही, आमची कामं पूर्ण होत नाही, मार्गी लागत नाही किंवा आर्थिक प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, तो काहीतरी मार्गाने वाया जातोय किंवा पैसा टिकत नाही. तर बघा, तुमची कुलदेवीची सेवा तर कमी पडत नाही ना, हे तुम्ही बघितलं पाहिजे. तुमच्या कुलदेवीचा वार कुठला, तुमची कुलदेवी कुठली हे तुम्ही आधी जाणून घ्या आणि त्यानुसार तुम्ही सेवा करा. आणि बघा, तुमची कुलदेवी कुठलीही असो, पौर्णिमेचा जो दिवस आहे त्या दिवशी, पौर्णिमे दिवशी तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा ही करायची आहे. तुम्ही त्या दिवशी नवार्णव मंत्राचा जप करा. त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीच्या कुलदेवीचा नामस्मरण करा. याने बघा आपल्या घरामध्ये खूप सकारात्मक ऊर्जा तयार होते. त्याचबरोबर कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर राहतो आणि आपल्या मुलाबाळांची, पतीची प्रगती होते. तर बघा, पौर्णिमेला आपल्याला काय करायचं आहे, आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. तुम्ही तुमच्या देवघरासमोर, कुलदेवीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर, टाकासमोर अशी ओटी भरू शकता. साधी नारळाची आणि ब्लाऊज पीसची ओटी भरली तरी चालेल. शक्य असेल तर तुम्ही साडीची ओटी भरा आणि नंतर तुम्ही ती साडी स्वतः वापरू शकता. पौर्णिमे दिवशी आवर्जून एक गजरा किंवा वेणी कुलदेवीच्या मूर्तीला, टाकाला अर्पण करा. म्हणजे तुमच्या देवघरासमोर तुम्ही ठेवायचं आहे हे, नंतर तुम्ही तो गजरा स्वतः वापरू शकता. आता बघा, आपल्याला कुल कुलदेवीला आपल्या या पौर्णिमे दिवशी एक नैवेद्य आवर्जून अर्पण करायचा आहे.
कारण बघा, ज्या त्या तिथीचं अत्यंत महत्त्व असतं आणि पौर्णिमेला कुलदेवीची थोडी जरी तुम्ही सेवा केली तरी ती कधीच वाया जात नाही. त्यामुळे आपल्याला नक्कीच आपल्या कामामध्ये यश प्राप्त होते, कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो, अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्यामुळे बघा, या गोष्टी खूप छोट्या छोट्या आहेत पण अतिशय शुभ आहेत, त्यामुळे या आपल्याला करायच्यात. तर बघा, सोमवारी पौर्णिमा आहे, नारळी पौर्णिमा आहे, श्रावण पौर्णिमा आहे, त्यामुळे या पौर्णिमेला अवश्य तुम्ही कुलदेवीची ओटी तर भरायचीच आहे. तुमचं कुल कुलदेवीचं मुख्य ठिकाण आहे तिथे जाऊन तुम्ही भरली तर अतिउत्तम. जर तुम्हाला तसं जमलं नाही तर घरात तुम्ही ओटी भरू शकता. याशिवाय आपल्याला बघा कुलदेवीला एक नैवेद्य अर्पण करायचा आहे. हा नैवेद्य तुम्ही आवर्जून स्वतः घरी तयार करा आणि तो कुलदेवीला अर्पण करा. तर तो नैवेद्य आहे म्हणजे बासुंदी. बघा, आपल्याला अशी ही बासुंदी तयार करायची आहे आणि ही बासुंदी तयार करून आपल्याला कुलदेवीला अर्पण करायची आहे. बासुंदी करण्यासाठी दूध घ्या तुम्ही, एक लिटर घ्या, अर्धा लिटर घ्या आणि ते आपल्याला आटवायचं आहे. साखर घालून, थोडासा खवा घालून आणि अशा प्रकारे ही बासुंदी करायची आहे. यामध्ये तुम्ही केसर किंवा सुकामेवा टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार तूप टाकू शकता आणि अशा प्रकारे ही जी बासुंदी आहे ती तयार करून आपल्याला कुलदेवीला अर्पण करायची आहे. तिथे नैवेद्य दाखवायचा आहे आपल्या देवघरामध्ये कुलदेवीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर, टाकासमोर. आता बघा, बऱ्याच जणी असं विचारतील की ताई आम्हाला वेळ नाही आहे तर आम्ही विकत बासुंदी आणली तर चालेल का? तर बघा, तुम्ही आणू शकता, ती विस विकत आणू शकता बासुंदी आणि ती अर्पण करू शकता कुलदेवीला. पण जेव्हा तुम्ही एखादा पदार्थ नैवेद्य स्वतःच्या हाताने बनवता आणि ते तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवता तेव्हा त्याचं खूप जास्त महत्त्व तयार होतं आणि बघा खूप जास्त पटीने आपल्याला त्याचं पुण्य मिळत असतं. त्यामुळे बघा, असं प्रयत्न करा की तुम्ही स्वतः हा नैवेद्य बनवू शकाल आणि कुलदेवीला तो दाखवू शकाल. आता बघा, बरेच जण असंही विचारतील की ताई आम्हाला बासुंदी करणं शक्य नाही तर आम्ही खीर करू शकतो का? तर बघा, तुम्ही बासुंदी तुम्ही करायचा प्रयत्न करा, नसेल ज नसेलच जमत तर तुम्ही या दिवशी रव्याची किंवा तांदळाची खीर बनवू शकता, तेही चालेल. स्वतः बनवलेला नैवेद्य तुम्ही आवर्जून असा अर्पण करायचा आहे, देवीला दाखवायचा आहे, कुलदेवीला. तर बघा, ही झाली पहिली वस्तू आणि दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे तांबूल. बघा, तांबूल हे देवीला अतिशय प्रिय असतं, त्यामुळे अवश्य तुम्ही पौर्णिमे दिवशी असं हे तांबूल जे आहे ते कुलदेवीला अर्पण करायचं आहे. थोडक्यात म्हणजे काय, जो पानाचा विडा असतो तो आपल्याला कुलदेवीला अर्पण करायचा आहे. तुम्ही पानाच्या दुकानामध्ये गेलात तर तिथे तुम्हाला असं तुम्ही जर सांगितलं की आम्हाला देवीसाठी तांबूल बनवून हवं आहे तर तिथे तुम्हाला ते तांबूल बनवून देतील. जर तसं शक्य नसेल तर घरात तुम्ही खायची पानं घ्यायची आहेत. त्यावरती काच, चुना, गुलकंद, त्याचबरोबर विलायची, लवंग, केसर या सगळ्या गोष्टी मिळून हे तांबूल तयार करून तुम्ही ते कुलदेवीला अर्पण करायचे. तांबूलमध्ये तेरा वस्तू वापरल्या जातात. तर जिथे असं अशा प्रकारे देवीचं साहित्य मिळतं तिथे देखील तुम्हाला असं तांबूल बनवून मिळेल. तर तुम्ही तिथे देखील ते बनवून आणू शकता आणि देवीला घरातील फोटोसमोर किंवा टाकासमोर कुलदेवीच्या हे तांबूल अर्पण करू शकता किंवा मुख्य ठिकाणी जाऊन हे तांबूल तुम्ही तिथे देवीला, तुमच्या कुलदेवीला अर्पण करू शकता. तांबूल अर्पण करणं पौर्णिमेच्या दिवशी हे अत्यंत शुभ मानलं जातं. बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे तांबूल अर्पण करतो तेव्हा कुलदेवीचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत असतो आणि कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न होते. अखंड कृपा तिची आपल्यावरती राहते, आपल्या घरादारावर राहते, आपल्या घरावर कुठल्याच प्रकारचं संकट अडचणी येत नाहीत. आणि जितकी आपण कुलदेवीची सेवा करतो, जितकं आपण तिचे मान सन्मान करतो, तेवढंच आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी, आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, आपल्या उन्नतीसाठी, भरभराटीसाठी हे खूप शुभ असतं. त्यामुळे बघा, येत्या पौर्णिमेला सोमवारी आपल्याला कुलदेवीला या दोन वस्तू आवर्जून अर्पण करायच्या आहेत. तर बघा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे पौर्णिमे दिवशी कुलदेवीला कुठला नैवेद्य आपल्याला आवर्जून अर्पण करायचा हे सर्वांना कळेल आणि सर्वजण ही साधी सोपी कुलदेवीची सेवा पौर्णिमे दिवशी करू शकतील.